न्यू बुधवारपेठ सम्राट चौक परिसरात राहणारी सुजाता शाहू घाटंगरे ही महिला घरातून कोणालाही न सांगता परस्पर निघून गेली आहे.
सुजाता शाहू घाटंगरे, वय पासष्ट, राहणार न्यू बुधवारपेठ, सम्राट अशोक चौक, सोलापूर. ही महिला दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास घरात कोणालाही न सांगता परस्पर निघून गेली. तिचा मुलगा अभिजित घाटंगरे यानं सोलापुरात ठिकठिकाणी नातेवाईकांकडे शोध घेतला असता ती मिळून न आल्यानं जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात अर्ज दिला. बेपत्ता महिलेचं वर्णन याप्रमाणे: रंग काळा सावळा, केस काळे पांढरे, उंची पाच फूट दोन इंच, अंगावर फिकट हिरव्या रंगाची साडी, भाषा मराठी, डाव्या हातावर मराठीत संजय असं गोंदलेलं आहे. या वर्णनाची महिला कोणास आढळून आल्यास अथवा माहिती मिळाल्यास त्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात police head constable N M Shaikh यांच्याशी अठ्ठ्याण्णव तेवीस बावीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.